नमस्कार मंडळी, मनीषाच किचनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज मी तुम्हाला एक वेगळी रेसिपी दाखवणार आहे साबू तांदळाची. आणि हे साबू तांदूळ जे आहेत ते चार पाच दिवसापूर्वी भिजवले होते आणि त्याच्यातले अर्ध्या साबू तांदळाची मी किंचडी बनवली होती आणि अर्धे साबू तांदूळ असेच ठेवले होते. आता ते फ्रीजमध्ये ठेवले. मग ते फ्रीजमध्ये गेल्यानंतर काय झालं, वाळल्यासारखं झालं. मग मी काय केलं, ह्या मिक्सर जारमध्ये ते सगळे साबू तांदूळ घातले, कारण परत जर पाणी मारलं तर ते काही विचित्र होईल म्हणून मग मिक्सरमध्ये घातले. आणि इकडे मी चार पाच मिरच्या घेतलेल्या आहेत, शिवाय जिरे घेतलेले आहेत. आणि असं सगळं काय केलं, मिक्सरला मी बारीक केलं हे सगळं. तर जे साबू तांदूळ होते ना त्याची अगदी पावडर झाली, म्हणजे जाडसर असं रवाळ असतं ना त्या पद्धतीचं ते झालेलं आहे. फक्त हिरवी मिरची आणि जिरे एवढंच घातलेलं आहे आणि पाहू शकता एकदम रवाळ असं झालेलं आहे. आणि दुसरीकडे मी काय केलं, बटाटे उकडून घेतले होते, तीन चार बटाटे उकडून घेतले होते. आणि ते बटाटे आता काय केलेत मी साली काढून ठेवलेले आहेत तीन बटाटे, त्याच्यात हातानेच त्याला मी कुस्करलेलं आहे. आणि आता हे साबू तांदूळ जे मिक्सरला बारीक केलेले आहेत ना, तर ते काय केलं, ह्या बटाट्यांबरोबर मी काय केलं, मळलेलं आहे. तर मळताना मी याच्यामध्ये काय केलं, लाल मिरची पावडर, कोथिंबीर, तुम्हाला जर कढीपत्ता आवडत असेल तर कढीपत्ता, आणि हिरवी मिरची आणि जिरे आपण घातलेलेच आहेत. तर कढीपत्ताची पानं किंवा कोथिंबीरची पानं हिरवी हिरवी ज्यावेळी वरती दिसतात ना त्यावेळी खूप छान दिसतात. काहीजण कोथिंबीर उपवासाला खातात, काहीजण खात नाहीत. कढीपत्तासुद्धा उपवासाला खाल्ला जातो किंवा काहीजण खाती नाही आहेत, तुमच्या आवडीनुसार आहे. तर हे सगळं काय केलं, चवीनुसार मीठ घातलं आणि खाली कलरसाठी मी मिरची पावडर वापरलेली आहे, कश्मीरी लाल तिखट मिरची पावडर वापरलेली आहे. आणि सगळं असं एकजीव, अजिबात पाण्याचा वापर केलेला नाही आहे. बटाट्यांमध्येच हे जे साबू तांदूळ आहेत ना मस्त असे मी मळून घेतलेले आहेत, तेवढ्यामध्ये ते होतं, अजिबात पाणी वगैरे घ्यायची गरजच पडत नाही, म्हणजे असा घट्टसर गोळा होतो आणि छानसे ह्याचे पॅटीस होऊ शकतात. म्हणजे कारण आपल्याला असं काही उरलं तर आपल्याला बाबा आता ह्याचं मी काय करू असं आपल्या आपल्यासमोर प्रश्न पडतात. तर माझ्यासमोरसुद्धा असा प्रश्न पडला होता आणि मग डोकं लावून मी हे अशा पद्धतीने हे केलं आणि उपवासासाठीच केलं मी. तर बघा अशा पद्धतीचे गोलगोल आता मी पॅटीस केलेले आहेत त्याचे. तर बघा किती सुंदर दिसतात आणि थोडे पातळ केले, म्हणजे कसं तळल्यानंतर बघू त्याची पोझिशन काय होते. तर हे तळल्यानंतर पण खूप सुंदर वाटणार असं मला तरी वाटतंय. तर याच्यातून वास वगैरे पण खूप चांगला येतोय आणि खूप छान झालेला आहे. आणि साबू तांदूळ भिजलेले होते ॲक्च्युली, आणि भिजून दोन दिवस झाले होते त्याला, त्याच्यामुळे ते चांगलेच भिजले होते.
आणि मिक्सरला बारीक केल्यामुळं ते फुगण्याची काही शक्यता नाही आहे. पीठ झालं होतं त्याचं, छानसं रवाळ असं पीठ झालं होतं. त्याच्यामध्ये बटाटे कुस्करल्यामुळं ते खूपच असं क्रंची होणार. तर मी इकडे काय केलं, तेल घातलेलं आहे, एक वाटीभर होईल एवढं तेल घातलेलं आहे कढईमध्ये. आणि हे आता पॅटीस आहेत ना, हे असे सोडलेले आहेत. तर बघू आता हे फुगतात का. तर अशा पद्धतीने आपण ह्याचा वापर केलेला आहे बघा, उपवासासाठीच हे बनवलेलं आहे. आणि बघा छान म्हणजे थोडे फुगलेले आहेत हे. आणि बघा गोल्डन ब्राऊन कलर याला सुंदर असा आलेला आहे आणि फुगलेले सुद्धा आहेत, मस्त असे टम्म असे फुगलेले आहेत. तर तुम्ही खोबरा चटणीबरोबर खाऊ शकता किंवा असंही चहाबरोबर सुद्धा तुम्ही खाऊ शकता. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कळवा. आपल्या चॅनेलला नवीन असाल तर भरभरून सपोर्ट करा, बेल आयकॉन क्लिक करा म्हणजे रोजच्या रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. चला तर मग श्री स्वामी समर्थ.